नमस्कार सगळ्यांना. आज बघा मी सकाळचा व्हिडिओ इथूनच सुरुवात करते. सकाळ सकाळचा स्टार्ट. आणखीन तर काय हे पण नाही, इथूनच स्टार्ट करते. तर बऱ्याच जणांना म्हणजे हे वाटत होतं की कोमल मशीनला कपडे कशी लावती असेल बरं. तर मी अशी लावते मशीनला कपडे. आणि म्हणजे बऱ्याच ताई मला, मावशी मला म्हणतात कोमल मशीनला स्टँड घे, पण स्टँड घेतलं का नाही तर मला आहे ना हे होईल की मशीन उंच जाईल आणि उंच गेली मशीन की मग मला हात लय असा वरती करावं लागेल. मग ही कसं इथपर्यंत येतं आहे आपलं एकदम चांगलं. ह्याच्यात पाणीच कसं काय राहतंय काय माहीत. हो का, पाणी मरणाचं पाणी राहतं ह्या खोक्यात. दिसतंय का पाणी आलेलं मशीनमध्ये? पाणी राहते. तर एरियलचं लिक्विड वापरते मी ही आणि कम्फर्ट पण टाकते, कारण की काय होते आबाळ येते ना, आबाळामुळं कपडे लवकर होत नाहीत. तर बघू शकताय का तुम्ही, बघा असं टाकते मी लिक्विड. हे बघा असं टाकते लिक्विड ह्याच्यात, ह्याच्यात लिक्विड असं टाकते आणि ही कम्फर्ट इथं असं टाकते मधात. येते का नाही बतायला मला. आणि मशीन आणल्यापासून मला किती सुख लागले तुम्हाला सांगते आता. मेन म्हणजे माझ्या पायाच्या सगळ्या जखमा बऱ्या झाल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा ताप वाचला. कशाचा? पाण्यात भिजायचा. कारण पाण्यात भिजलं की पायाला माझ्या ही पूर्ण म्हणजे हे पायात आहे ना असं जड व्हायचं आणि त्याचा बधीरपणा आहे ना निघतच नव्हता, कसलाच कसलाच बधीरपणा निघत नव्हता पायाचा. दुसरी गोष्ट झाली ती. आणि नंतरून आहे ना मला कुठं जायचं यायचं म्हणलं का नाही, काठी घेते मी तिथली. कुठं जायचं यायचं म्हणलं का नाही की लोक नाही विचारलं अजून. आणि कुठं जायचं यायचं म्हणलं की मला एवढा त्रास व्हायचा ना की ती कपडे आहे ना धुवूनच जावं लागायचे. कारण की मग दुसऱ्या दिवशी जर धुया जावं तर मरणाचे कपडे पडायचे आणि जास्त वेळ मला काय बसणं होत नव्हतं. त्यामुळं मिक्स लोडला लावते दररोजचे कपडे. आता घरात बघा काय काम पडलंय ती. झाले बघा लावून कपडे. चला आता घरात जाते आता. 45 मिनिटाचा आहे, पण मशीन आहे ना एक तासभर खाते, तासभर खाते मशीन. अगं बाय, त्यामुळं आहे ना मी उशिराच हे करते कपडे.
आणि बघा ह्यो घरात राडा, खाल्लं पिल्लेलं सगळं सगळं तसंच आहे माहीत.
तर बघा, आत्ता मी आले घरामध्ये आणि घरामध्ये आल्याच्यानंतर मला गवारीची शेंग करायची होती. माहीला तर तसा मी बटाटा करून दिला होता सुक्का, आणि कारण की तिला आहे ना गवारीची शेंग आवडत नाही, त्यामुळं ती म्हणली की गवारीची शेंग नको आहे मला, मला बटाटाच करून दे. त्यामुळे थोडंसं तिखट टाकून नॉर्मल तिला मी गवारी ती बटाटा करून दिला आहे. आणि दूध पण होतं तिथं तापवलेलं, दूध तापवलं होतं. आणि मी बाहेरून आतमध्ये का आले, कारण की माझं घरातलं पण काम होत होतं, कारण की मशीनला कंप्लीट 1 तास तरी लागतो आणि तेवढ्या तासात माझं इथं भाजी होईल, आणखीन माझी भांडी घासून होत्याल, माझं झाडू होईल मारून, त्यामुळं मी घरामध्ये आले. आणि आता बऱ्याच ताई आहेत की त्या मला म्हणजे बऱ्याच दिवसापासून माझे व्हिडिओ ही बघतात, सगळे ही करतात, तर त्यांनी पण विचारलं होतं की कोमल पायाचं बरं आहे का असं तसं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मावशा पण आहेत यूट्यूबवरती बऱ्याच अशा छान बोलतात, रोज व्हिडिओला कमेंट करतात, ताई पण आहेत छान छान कमेंट करतात. तर त्यांनी विचारलं होतं की पायाचं बरं आहे का, तर पायाचं माझ्या बरं आहे बरं का, फक्त टाचाचं बरं नाही. आणि बरोबर आहे, सुपलीनं घर्षण होतं आहे, सुपलीमुळं मी सुपली काय वापरत म्हणजे वापरणार सुपली, फक्त पायाखाली काहीतरी टाकूनच सुपली वापरते मी. आता सध्यासुद्धा माझी तीच कंडिशन आहे. आणि आता बघा मी इथलं भांडी बिंडी घासून घेते सगळी आणि झाडू बिडू मारते. झाडू मारला की मग आपलं कसं बाकीची कामं करायला पण मला सोपं जाते. आणि पायाचं काय झालं होतं माहिती आहे का, की मी रिक्षात बसले होते आणि त्यांनी गॅसची टाकी ठेवली होती, तर ते गॅसच्या टाकीचं जी बाजूला निघलेलं जी लोखंड असतं ना, ती लोखंड लागलं होतं पायाला, त्यामुळं पायानं तसं पाणी धरलं होतं. तर आता बरा झाला आहे पाय माझा, मी दवाखान्यात पण जाऊन आले, व्हिडिओ पण टाकला होता. आणि डॉक्टर काय म्हणले तर डॉक्टर काय नाही म्हणले, होईल बरं म्हणले, कारण की शुगरच्या माणसांचं लवकर बरं होत नाही. मला शुगर बिगर काय तसलं नाही, त्यामुळं माझं लवकर बरी होत्यात झालेल्या जखमा, फक्त त्रास लय होतो एवढंच की, म्हणूनच मी सांगितलं की माझे व्हिडिओ का येत नव्हते त्यामुळं. तर बघा आता मी माझं काम करते सगळं सरकून सरकून असंच.
माहीची चिठ्ठी दाखवते तुम्हाला, हो का. आता ह्या चिठ्ठीत मला सामान काय काय दिले बघा. मोठी अंकल पी, परत गायड पाचवीचं, हातातलं गोट, परत आणखीन ड्रेस. आता ड्रेस कसला आणायचा आहे काय माहीत, काळा पेन, लाल पेन, चप्पल, सँडल, हातातलं घड्याळ, अंगठी आणि आरसा पण. आरसा मी लिहायला सांगितलं आहे. एवढी माझ्या लेकीची यादी आहे हो का. 10 वस्तू आहेत तिच्या आणि एकच वस्तू माझी आहे, कारण तिने काय केलं आहे, आरसा फोडून टाकला आहे. आता ह्यातल्या जेवढ्या अन्न होईल तेवढ्या आणायच्या. लिहिल्यात तिने खरं, मी म्हणलं तुला काय लिहू वाटतंय ती लिही, तर तिने लिहिल्यात खरं. म्हणत होती मीच येते, पण परत म्हणलं नको शाळा बुडवून कशाला. तर म्हणली मग मम्मी तूच आण, कारण तुझी पण पसंती मला आवडती म्हणून. आज काय डोकं धुतलं, डोकं विचारलं नाही, काय नाही काय नाही. पसारा आवरण्यातून हे करण्याचाच वेळ गेला आणि भरा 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 वारं सुटलंय, मरणाचं वारं सुटलंय बाहेर पण. भांडी घासून घेते सगळे आता. बिस्किटचं पुडं आहे तर ठेवते डब्यामध्ये. हे मिक्सरचं ह्याचं पातेलं इडलीचं आणि इडलीचं भांडं वरती ठेवलंच नाही, ते खालीच राहिले. आणि मला काय ठेवायला येत नाही वरती ती भांडण ती. बघू मी ठेवते कुठंतरी त्याला जागा करून. ते खाली बी झाडं झोड करायला लागतंय ना, त्यामुळे. ह्याच्यात टाकते बिस्किट. लय म्हणजे लय, मला तर लय घाई व्हायला लागली, काय माहिती माया मागं लय म्हणजे सकाळचीच घाई आहे जास्त, दिवसभर काय नाही. चला इथं ठेवते तोपर्यंत इडलीचं भांड वर जाईल हात माझा. गेला बसलं भांडं वर, काय टेन्शन नाही, गेलं काम माझं सगळं आता. शेवटचं राहिलंय आता. कपडे ही वाळाय टाकूस तर बरोबर 12 वाजतात बघा, 12 12:30 तर होणारच कपडे, कारण एक कपडा टाकायचा थांबायचा, एक कपडा टाकायचा थांबायचा असं होतं. आता ग कपडे काढते आता मी. चला आज मी तुम्हाला दाखवते, बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय का. चला आज तुम्हाला दाखवते माझी टाच कशी झाली. सगळं कातडं निघलंय टाचाचं, अशी चपटीच होऊन बसली सगळी. हो का, हो का, ही आहे ना, ही पूर्ण एवढं सगळं चपटं झालं, हे कुठंच म्हणजे असं ही राहिलं नाही. हो का, हिथलं हो का, ही कातडं निघलं हिथलं, ही सगळं जसं मनाने निघल ना तसं मी निघून दिलंय. हो का, नाहीतर ही पूर्ण गट्टा आहे ना, पूर्ण गट्टा असा काळा भंगार पडला होता. हो का, इथं म्हणजे इतकं नाजूक कातडं झालंय, पण त्याला एवढं जपावं लागतंय मला की लय जपावं लागतंय त्या कातड्याला.
कारण ती थोडं जरी असं धक्का लागला का नाही असं आग उठती त्या पायाची. त्या पायाला काही कळत नाही, पण इथं टाचाची आग कशाने उठती काय माहिती, एवढी पायांची पण उठती आणि टाचाची पण उठती. तर हो काही काळा भंगार पडलेला घाटा आहे ना संपूर्ण असा, ती सगळा निघून काळा चट्टा पूर्ण पांढरं पडलंय ती. कारण की आहे ना मी त्याला वॅसलीन लावलं होतं थोडंसं, त्या वॅसलीननी आणि खोबऱ्याच तेलानी ह्यांनी थोडंसं ती निघून गेलं ती काळा चट्टा. आणि आता म्हणजे बरं आहे थोडंसं, तरी पण अजून सरकायला एवढं काय मला येत नाही. मी आता इथं दरवाज्यात बसले हो का, असं दरवाज्यात बसून, कारण की ना टाच अशी वर आदांतरी राहते म्हणून दाखवायला येते. तर चला.